तीळ शेंगदाण्याची वडी एकदम परफेक्ट प्रमाणासहित सांगितलेली आहे आणि त्याच्या एजेस बघू शकता तुम्ही, कोरदार अशा आलेल्या आहेत. दिसायला तर सुंदरच, पण खायला पण टेस्टी अशा वड्या ह्या तुम्ही हळदी कुंकवाला सुद्धा करू शकता. आणि पहिल्यांदा जर तुम्ही रेसिपी करत असाल ना, नक्की करा, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळतो आणि तुमचा कॉन्फिडन्स पण वाढेल. चला पटकन रेसिपी बघू आणि खाऊ पण. ही वडी बनवण्यासाठी आपल्याला अर्धा वाटी शेंगदाणे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी तीळ आणि त्याच वाटीने तीन भाग म्हणजे पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे, चांगला किसून वगैरे. तर हा प्रमाण जर घेतला ना तुम्ही तर तुमची वडी एक नंबर अशी होईल. आता शेंगदाणे बघू बघून घ्या, नाहीतर एखादा जरी किडक असला किंवा खराब असला ना तर पूर्ण वडी खराब करून टाकते. म्हणून माणसं हीच खराब राहत नाही, शेंगदाणेसुद्धा खराब असतात, म्हणून एक शेंगदाणासुद्धा पूर्ण वडीला खराब करू शकतो. त्याच्यामुळे निवडून घ्या आणि मस्त असे खमंग मंद आचेवर भाजून घ्या. आता बघू शकता छान मस्त असे त्याच्या मंद आचेवर सात ते आठ मिनटं भाजून झाले तर छान मस्त असे त्याचे छिलके जे आहे, सोल जे त्याचे आहे बाजूला झाला आणि अर्धे अर्धे झाले मधातनं. त्याला काय करायचं आता मस्त त्याचे पा छिलके काढून घ्यायचे, असे काढायचे, नाही तर मग तुम्ही असे पण ग्राइंड करून घेऊ शकता. तर मी त्याचे छिलके काढले आणि पाकडून घेतलं. आता एकदा थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे असं प्रमाण दिसलं पाहिजे आपल्याला, एकदम बारीक भुगा नको आहे त्याचा. थोडे त्याचे जे आहे दाणे राहिले पाहिजे, म्हणजे दाताखाली आले ना ते वडी खाताना खूप मस्त लागतात. तर आता तीळ भाजून घेतले, ते पण मंद आचेवर भाजून घ्यायचे आणि ते पण त्या पहिल्यांदा काढले आपण शेंगदाणे त्याच याच्यामध्ये मिक्स करायचे. पहिल्यांदा चमच्यानी वर खाली करून घ्यायचं, म्हणजे एकत्र करायचं आणि फक्त एक चक्कर म्हणजे असं थोडंसं फिरवायचं आणि काढून घ्यायचे. म्हणजे काय होईल की जे आहे तीळ पण दिसले पाहिजे आपल्या वडीमध्ये आणि एकदम त्याचा भुगा पण झाला नाही पाहिजे, तिळाचा भुरका पण झाला नाही पाहिजे. तर हे झालं. आता करायचं गूळ. गूळ जो आहे कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. आता त्याला ॲक्टिवेट होण्यासाठी दोन एक ते दीड चमचा किंवा दोन चमचे तुम्ही पाणी टाका किंवा या स्टेजला तूपसुद्धा टाकू शकता. तर तूप मी नंतर टाकणार आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदा जो आहे आपलं गुळाचं गुळाला विरघळून घ्यायचं आहे. तोपर्यंत काय करू, गुळ गूळ विरघळेपर्यंत विलायची तीन ते चार विलायची घेतल्या, त्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे थोडं साखरेचं दोन तीन दाणे घेऊन. आता विलायची पूड टाकायची आणि जायफळ जे आहे थोडं किसून घ्यायचं. गोड पदार्थ असल्यामुळे जायफळ तर गेलंच पाहिजे, सुंदर असा सुगंध येतो आणि मस्त अशी वडी आपल्याला लागत असते. तर बघून घेऊ एकदा आता आपला पाक झालेला की नाही. तर बघू शकता थोडंसं चिकट वाटत आहे, त्याच्यामुळे त्याला अजून एक दोन मिनटं तरी आपण शिजू देऊ. त्याच्या आधी काय करू की आपण थोडंसं जे आहे एखादी चम्मचभर तूप टाकून घेऊ आणि छान मस्त असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता बघू, चेक करू, एक ते दोन मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारचं आता छान मस्त असा झालेला आहे. पटकनच पाण्यात टाकल्याबरोबर जो आहे थोडा असा पटकन टाईट आला तो. तर जे आपण मिश्रण केलेलं होतं शेंगदाणा आणि तिळेचं, तर ते मिक्स करायचं. ही प्रोसिजर थोडी फास्ट फास्ट करायची, मिक्स करून घ्यायचं पूर्ण. अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. मिक्स केलेलं आहे. आता आपण काय करू की तुम्ही एक ताटसुद्धा घेऊ शकता. मी इथे कोळपाट घेतलेलं आहे, ते मार्बलचं आहे, त्याच्यावर तूप लावून घेतलं आणि हे जे मिश्रण आहे सगळं मिक्स केलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल ते शेंगदाण्याचे थोडे असे दाणे वगैरे दिसत आहे, तर त्याच्यामुळे वडी आणि तीळ असे सगळे सगळे पूर्ण असे तीळ दिसतात, तर त्याच्यामुळे पण वडी आपली जे आहे चांगली दिसते. आता काय करते मी, तुपाचा हात घेतला आणि असं गरम आहे ते पण मी तरी थापून घेतलं. तुम्हाला नसेल असा हात लावायचा गरम याला, तर तुम्ही जे आहे लाटणं घ्या, लाटण्याला तूप लावा आणि थोडं लाटून घ्या अलगद हळू हाताने. आणि त्याच्या कडा जे आहे ना कडक अस येतात, थोड्या बरोबर शेप नसतो त्याला, त्याच्यामुळे हाताने असं दाबत पण जा कडा त्याच्या, तर वडी एक नंबर अशी होईल. आता बघू शकता शेवटी त्याला पातळ थोडं करायचं होतं म्हणून लाटण्याला घेतलं. तुम्ही पहिलेपासूनच असं लाटणं घेऊन करू शकता. आता त्याची जाडी जी आहे ना मी एवढी ठेवली, तुम्हाला जर अजून पातळ करायची असेल करू शकता, पण एवढी जाडी चांगली वाटते आणि याच्यापेक्षा पण जाड असली ना तर अजून छान वाटते, तर थोडी जाडच ठेवा. आता जेव्हा गरम गरम राहते ना तेव्हाच तुम्ही चाकूच्या मदतीने किंवा एखादा सराटा घेऊन त्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही अशा लाईनिंग गरम असते तेव्हाच आखून घ्या. थंड झाल्यावर जे आहे ही स्टेप व्हायला थोडं कठीण जाईल आणि आपल्या वडीचे जे एजेस आहे ना ते व्यवस्थित परफेक्ट येणार नाही, कॉर्नर जे आहे ना त्याचे परफेक्ट येणार नाही. तर बघू शकता चाकूनी थोडं त्रास होत होता, त्याच्यामुळे मग पटकन सराटा घेतला आपला गावरानी हिशोब आणि सराट्याने मस्त अशा पटापट वड्या झाल्या, फास्ट काम झालं एकदम. आता बघू शकता पंधरा मिनिट सॉरी पाच मिनिटानंतर जे आहे पाच मिनटं रेस्ट करायला ठेवायचं एक त्याच्या जे आहे वड्या पडल्यानंतर. आणि पाच मिनिटानंतर बघू शकता एक नंबर अशा वड्या झालेल्या आहे एकदम स्वतःच त्या, म्हणजे फक्त मी जिथे लाईनिंग फाडून घेतलेल्या होत्या, आखून घेतलेल्या होत्या, तिथे फक्त मी सराटा टाकून राहिलेली आहे. आणि वड्या बघू शकता एकदम परफेक्ट अशा जे आहे मोकळ्या अशा अशा होऊन राहिलेल्या आहे.
तर बघू शकता वडी पडायलाही सुंदर, एक नंबर अशी. आता सगळ्या वड्या मी एका बाउलमध्ये काढून घेते. एक नंबर इझिली, काहीच त्रास होत नाही आहे वड्या पाडताना. बघू शकता तीळसुद्धा मस्त असे दिसून राहिलेले आपल्याला त्या वडीवर. आता छान मस्त याला सजावट करून घेऊ. तुम्हीच बघू शकता, जवळून बघा, त्याच्या एजेस बघू शकता, सुंदर अशा दिसत आहे. आता याला पिस्तानी किंवा खोबरा किसणी वगैरे तुम्ही मस्त असं सजवून घ्या, दिसायला सुंदर दिसतं आणि मस्त असं लागते सुद्धा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून बेल आयकॉनवरही प्रेस करा. जर फेसबुक पेजवर पाहत असाल ना तर व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.